जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या कुर्डू मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा गटाला पायाला जात असताना सनी ड्रायव्हर यांनी सर्जाची शेपटी चावली होती. त्यामुळे सर्जाला निकाल दिला की नाही व सर्जा गटपास झाला की नाही, तसेच सनी ड्रायव्हरवरती काय कारवाई करण्यात आली आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
सनी ड्रायव्हर उरुळीकर, मागाशी आपण गाडी खाली जात असताना सर्जाची शेपटी चावलेली आहे असं व्हिडिओमध्ये निदर्शनास आलं. संघटनेचे पदाधिकारी वरून मैदान पाहत असताना आजच्या मैदानामध्ये आपल्यावर कारवाई करण्यात येत आहे. आजच्या मैदानामध्ये आपण कोणत्याही गाडीवर बसायचं नाही. जर तसं निदर्शनास आलं तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही. आणि संध्याकाळी, कारण आपल्याला एकदा समज दिलेली होती, दुसऱ्या वेळेला आपण ते कृत्य केलेलं आहे, म्हणून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आजच्या मैदानाला तर आपल्याला बंदी घातलीच आणि जो निर्णय आहे तो कार्यवाहीचा संध्याकाळी अजून आपल्याला स्पष्ट होणार आहे.
तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सनी ड्रायव्हर कोणतीही गाडी पळवू शकत नाहीत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व कॉकटेल आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, कॉकटेल व सर्जाचा निकाल कॅन्सल करण्यात आला नाही आहे. तर मित्रांनो, सनी ड्रायव्हरवरती आज बॅन आणण्यात आला आहे, त्यामुळे कॉकटेल आणि सर्जा यांचा निकाल कॅन्सल करण्यात आला नाही आहे. त्यामुळे सर्जा आणि कॉकटेल सेमीसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.